नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जी के बी के या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी यावर प्रश्न बघणार आहोत. तुम्ही जर को कोणत्या पण गव्हर्नमेंट एक्झामची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका. पंधराच प्रश्न असतील आणि त्याच्यासोबत मी ॲन्सर पण सांगेल आणि पंधरा प्रश्नाचं मी डिटेल एक्सप्लेनेशनसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर चला, तुमचा वेळ न घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, ह्या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे. बघा, पंधराव्या विधानसभेत एकूण किती महिला आमदार आहेत? तर बघा, पंधराव्या विधानसभेत एकूण किती आमदार निवडलेले आहे? तर बावीस महिला आमदार आहे. किती? बावीस. तर याचबरोबर मी तुम्हाला सांगतो, जी पंधरावी विधानसभा झाली ती महाराष्ट्रात, तर ती एका टप्प्यात झाली ती एक टप्पा झाला होता, तिचा लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला विचारलं तर सर्वाधिक कोणत्या पक्षाने जागा जिंकल्या, तर बी जे पी, त्यानंतर त्यानंतर सेना, शिंदे शिंदेची सेना, त्यानंतर अजित पवार गट अजित पवार गट. तर मला सांगा कोणी किती किती सीटं जिंक जिंकलेली आहे? तर सर्वाधिक सीटं म्हणजे बी जे पीनं जिंकलेली आहे एकशे बत्तीस सीट. किती? एकशे बत्तीस. त्यानंतर शिंदेच्या सेनानं जिंकलेली आहे सत्तावन्न सीट आणि अजित पवारच्या गटाने जिंकलेली आहे किती? टोटल एक्केचाळीस सीटं. लक्षात ठेवायचं, विचारू शकते तुम्हाला कोणी किती किती सीटं जिंकलेली आहे. तर सर्वाधिक बहुमत कोणत्या पक्षाला प्राप्त झालेलं आहे? बी जे पीला. दोन नंबर विचारलं तर शिवसेनेला आणि तीन नंबर अजित पवारच्या गटाला. तर बघा, यानंतर अजून एक यावरती प्रश्न बनू शकतो. तो प्रश्न असा की या बहुमताचा आकडा किती असतो, म्हणजे सरकार जर स्थापन करायचं असेल तर बहुमताचा आकडा किती पाहिजे? तर तुम्हाला माहिती आहे टोटल दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेत सीट आहे, बरोबर. तर दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी जर का तुम्हाला बहुमताचा आकडा प्राप्त होण्यासाठी एकशे पंचेचाळीस सीटाची गरज असते. किती? एकशे पंचेचाळीस. लक्षात ठेवायचं आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. त्याचबरोबर विधानसभेत मी सांगितले तुम्हाला अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट असतात आणि विधान परिषदेमध्ये अठ्ठ्याहत्तर सीट असतात. लक्षात ठेवायचं आहे, हे सगळे प्रश्न इम्पॉर्टंट आहे तुमच्या परीक्षेच्या दृष्टीनं. त्यानंतर चला प्रश्न क्रमांक आपण दोन नंबरवरती जाऊ. आपल्याला सगळे प्रश्न बघायचे, पंधरा प्रश्न असतील तर एका प्रश्नाचे मी भरपूर प्रश्न तयार करण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून तुमची तयारी चांगली होईल. बघा, ह्या ठिकाणी प्रश्न क्रमांक दोन नंबरचा आहे, पंधराव्या विधानसभेतील सर्वात तरुण आमदार कोण बनलेले आहे? तर बघा, सर्वात तरुण आमदार बनलेले आहे रोहित पवार. सर्वात तरुण आमदार आहे, लक्षात ठेवायचे, सर्वात तरुण. विचारू शकतो तुम्हाला सर्वात तरुण आमदार कोण आहे पंधराव्या विधानसभेत. तुम्हाला माहिती आहे, जे पंधराव्या विधानसभा निवडणूक झाली महाराष्ट्राची, महाराष्ट्राच्या सोबतच झारखंडची निवडणूक झालेली आहे. कोणाची? झारखंड राज्याची सुद्धा निवडणूक झालेली आहे. जर का विचारलं तुम्हाला झारखंडचे सी एम कोण बनलेले आहे, तर झारखंडचे सी एम बनलेले आहे हेमंत सोरेन. कोण? हेमंत सोरेन यांनी शपथ घेतलेली आहे. सलग चौथ्यांदा बनलेले, बहुतेक चौथ्यांदा शपथ घेतलेली त्यांनी झारखंडचे मुख्यमंत्री म्हणून, कारण की झारखंडमध्ये सर्वाधिक सीटं प्राप्त झालेली आहे. झामुमो असं लक्षात ठेवायचं. झामुमो म्हणजे झारखंड मुक्ती मोर्चा हे जे पक्ष आहे याला सर्वाधिक सीटं प्राप्त झालेली आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तिसरा, या ठिकाणी दोन हजार पंचवीस या वर्षी भारतात कोणत्या ठिकाणी कुंभमेळा आयोजित केला जातो? तर बघा दोन हजार पंचवीस साली प्रयागराज या ठिकाणी कुंभमेळा भरणार आहे. प्रयागराज प्रयागराज कुठे ठिकाणी? उत्तर प्रदेश राज्यात आहे. दर दहा वर्षांनी तिथं कुंभमेळा भरतो. आणि महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी भरतो? तर महाराष्ट्रात नाशिक या ठिकाणी कुंभमेळा भरतो. लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्रात एकाच ठिकाणी कुंभमेळा भरतो, नाशिक या ठिकाणी. किती वर्षांनी भरत असतो? दहा वर्षाने. लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक बघा आपला चार नंबरचा. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे I P एलच्या इतिहासातील आत्तापर्यंतचा सर्वात महागडा खेळाडू कोण ठरलेला आहे? तर बघा ऋषभ पंत हा जो खेळाडू आहे हा आत्तापर्यंतच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू ठरलेला आहे. I am P प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे I P एलच्या दृष्टीने. तर बघा मला सांगा की ऋषभ पंतला ऋषभ पंत कोणत्या टीमकडून खेळणार आहे आणि त्याला किती कोटी रुपयामध्ये विकत घेतलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. हे मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर छापायचं आहे, याचं फास्टमध्ये आन्सर कमेंट बॉक्समध्ये छापा. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा पाच नंबरचा, I P एलच्या इतिहासातील आतापर्यंतचा सर्वात तरुण खेळाडू कोण ठरलेला आहे? तर बघा सर्वात तरुण खेळाडू आहे कोण? वैभव सूर्यवंशी. वैभव सूर्यवंशी तो राजस्थान रॉयल्स राजस्थान रॉयल्स या टीमकडून खेळणार आहे. तर राजस्थान रॉयल्सने त्याला घेतलेला आहे बघा एक पॉईंट दहा म्हणजे एक पॉईंट दहा कोटीमध्ये त्याला खरेदी केलेलं आहे राजस्थान रॉयलने. तर त्याचं वय जर विचारलं, सर्वात तरुण विचारल्यामुळे त्याचं वय जर विचारलं तर सांगायचं आहे तेरा वर्ष वय त्याचं. किती? तेरा वर्षाचं वयाचं आहे ऋषभ पंत, सॉरी वैभव सूर्यवंशी. आणि तो कोणत्या टीमकडून खेळणार आहे? राजस्थान रॉयल्स. लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याला किती कोटी रुपयात घेतलेलं आहे विकत? एक पॉईंट दहा कोटी रुपयात. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा सहा नंबरचा. या ठिकाणी सांगायचं तुम्हाला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतीय राज्यघटना स्वीकारलेल्या घटनेला किती वर्षे पूर्ण झालेले आहे? तर तुम्हाला माहिती आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण भारतीय राज्यघटना स्वीकारली होती, बरोबर. आणि अंमलात कधी आली ती? मग कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ह्या दिवशी आपण तर स्वीकारली, तर अंमलात कधी आली ती हे सांगायचं मला तो कमेंट बॉक्समध्ये. तर किती वर्ष पूर्ण झालेले आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी? तर टोटल पंच्याहत्तर वर्ष झालेले आहे. किती वर्ष? पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रोजी भारतीय राज्यघटनेला. सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण काय केली ती स्वीकारली होती. आणि अंमलात कधी आली ती? अंमलात विचारलं तर तर आम अंमलात आली ती पंचवीस सॉरी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आली ती. लक्षात ठेवायचं आहे. ह्या ठिकाणी ह्या दिवशी अंमलात आली ती आणि ह्या ठिकाणी ह्या दिवशी आपण स्वीकारली होती. दोन्ही पण प्रश्न इम्पॉर्टंट आहे, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे, नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा सात नंबरचा, ऋषभ पंत हा I P एलमधील दोन हजार पंचवीससाठी कोणत्या संघाचा खेळाडू आहे? तुम्हाला माहिती आहे ऋषभ पंतला सर्वात जास्त म्हणजे सर्वात जास्त बोली लागली होती आणि आत्तापर्यंतच्या इतिहासातील सर्वात महागडा प्लेअर म्हणून ऋषभ पंत ठरलेला आहे. तर तो कोणत्या टीमने त्याला घेतलेला आहे? तर त्याला घेतलेला आहे लखनौ सुपर जायंट्स. कोणी? लखनौ सुपर जायंट्स या टीमने त्याला खरेदी केलेला आहे. I am P प्रश्न आहे, मला त्याचं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे त्याला किती को कोटी रुपयामध्ये खरेदी केलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा आठ नंबरचा, या ठिकाणी अमेरिकेकडून नुकताच जागतिक शांतता पुरस्कार कोणास देण्यात आलेला आहे? कोणाला म्हणजे अमेरिकेकडून जागतिक शांतता पुरस्कार देण्यात आलेला आहे, तर तो कोणाला देण्यात आलेला आहे? तर तो देण्यात आलेला आहे नरेंद्र मोदी. कोणा? नरेंद्र मोदी. नुकताच तुम्हाला माहिती आहे जे गु गुयाना गयाना का गुयाना असं काहीतरी नाव आहे त्याचं, तर ह्या देशाचा बी सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार नरेंद्र मोदीला भेटलेला आहे. तर त्या पुरस्काराचं नाव काय मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा नऊ नंबरचा, या ठिकाणी डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहे? तर बघा डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे फोर्टी सेवन नंबरचे राष्ट्रपती बनलेले आहे. कोणते? सत्तेचाळीस राष्ट्रपती, सत्तेचाळीसव्या क्रमांकाचे राष्ट्रपती बनलेले आहे. तर मला सांगा कमेंट बॉक्समध्ये की जे डोनाल्ड ट्रम्प आहे त्यांचं जे पक्ष आहे त्याचं नाव काय सांगायचं आहे, त्या पक्षाचं नाव सांगायचं कोणत्या पक्षाचं आहे. तर डोनाल्ड ट्रम्प यांना विरोध म्हणजे प्रतिस्पर्धी कोण होतं रिंगणात उतरलेलं? तर कमला हॅरिस. कमला हॅरिस ह्या ज्या उपराष्ट्रपती होत्या अमेरिकेच्या, ह्या प्रतिस्पर्धी होत्या कोणाला? डोनाल्ड ट्रम्प यांना. हॅरिस, कमला हॅरिस लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा दहा नंबरचा, ह्या ठिकाणी डेव्हिस कप कोणत्या देशाने जिंकलेला आहे? बघा ह्या ठिकाणी कप पण इम्पॉर्टंट होतात परीक्षेच्या दृष्टीने, तुम्हाला त्याची पण तयारी करणं महत्त्वाची आहे. खेळाडू खेळ बघा ह्या ठिकाणी डेव्हिस कप कोणी जिंकलेला आहे? तर तो जिंकलेला आहे इटली या देशाने. कोणी जिंकलेला आहे? इटली या देशाने. तर डेव्हिस कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे कमेंट कमेंटमध्ये सांगायचं आहे मला, कोणत्या खेळाशी संबंधित आहे डेव्हिस कप. हां, त्याचबरोबर रणजी ट्रॉफी, रणजी ट्रॉफी ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? क्रिकेट, क्रिकेटशी संबंधित आहे. संतोष ट्रॉफी, संतोष ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर संतोष ट्रॉफी ही आहे फुटबॉल या खेळाशी संबंधित, लक्षात ठेवायचं आहे. आणि डेव्हिस कप कोणा कशाशी संबंधित आहे मला सांगा. दोन ऑप्शन देतो तुम्ही तुम्हाला, टेबल टेनिस आणि एक टेनिस, कोणत्या खेळाशी संबंधित आहे लवकर छापायचं आहे कमेंटमध्ये. त्यानंतर प्रश्न क्रमांक, ह्या प्रश्नाचं उत्तर तर माहीत झालं ना तुम्हाला, काय या प्रश्नाचं उत्तर? डेव्हिस कप इटलीने जिंकलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा, झारखंड या राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर हेमंत सोरेन हे झारखंड राज्याचे मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती झालेले आहे. सलग कितव्यांदा? चौथ्यांदा त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. तर त्यांच्या पार्टीचं नाव जर विचारलं तर काय आहे? झामुमो. काय? झामुमो. मी आता सांगितलं तुम्हाला झारखंड मुक्ती मोर्चा. काय? झारखंड मुक्ती मोर्चा ही त्यांची पार्टी आहे आणि सर्वाधिक सीटं झामुमो झारखंड मुक्ती मोर्चा या पार्टीने जिंकलेली आहे. त्यामुळे हेमंत सोरेन झारखंड राज्याचे चौथ्यांदा मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा बारा नंबरचा आहे. या ठिकाणी पंधराव्या विधानसभेतील सर्वात वयस्कर आमदार कोण? आपण आत्ताच बघितलं होतं सर्वात तरुण सर्वात तरुण आमदार विचारलं होतं, तर आपण कोण कोणी सांगितलं होतं? रोहित पाटील हा हे पंधराव्या विधानसभेचे सर्वात तरुण आमदार म्हणून निवड झालेली आहे. कोणाची? रोहित पाटीलची. आणि ह्या ठिकाणी विचारलेलं आहे सर्वात वयस्कर म्हणजे सर्वात जास्त वयाचे आमदार कोण म्हणून, तर छगन भुजबळ.
हे सर्वात जास्त वयाचे आमदार म्हणून नियुक्त झालेले. तर मला सांगा, छगन भुजबळ यांचा मतदारसंघ कोणता आहे? मतदारसंघ सांगायचा आहे कमेंट बॉक्समध्ये स छगन भुजबळ यांचा, आणि ते कोणत्या पा पक्षाकडून म्हणजे त्यांचं पक्ष कोणता होता ते पण मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा तेरा नंबरचा, नुकताच भारतीय राज्यघटना निर्मितीचा रिकामी जागा महोत्सव साजरा करण्यात आला. तर बघा, राज्यघटनेला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार दोन हजार चोवीस रोजी भारतीय राज्यघटनेला किती वर्ष पूर्ण झालेले? पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले. आणि पंच्याहत्तर वर्षांनी कोणता उत्सव साजरा केला जातो? तर अमृत महोत्सव साजरा केला जातो पंच्याहत्तर वर्षांनी. तर बघा, नुकताच जो भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीचा कोणता महोत्सव? अमृत महोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा चौदा नंबरचा, भारतात संविधान दिवस केव्हा साजरा केला जातो? तुम्हाला सांगायचं आहे भारतात संविधान दिवस केव्हा साजरा केला जातो? तर सव्वीस नोव्हेंबर या दिवशी भारतात कोणता दिवस साजरा केला जातो? संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. तर चला मी पटापट सांगतो तुम्हाला मी कोणकोणते दिवस आहे. पंचवीस जानेवारी मतदाता दिवस, राष्ट्रीय मतदाता दिवस म्हणून साजरा केला जातो. मतदान दिवस, राष्ट्रीय मतदान दिवस जर सॉरी इथं मतदान झालं, राष्ट्रीय मतदान दिवस साजरा केला जातो कधी? तर तो पंचवीस जानेवारीला. पंचवीस जानेवारी लक्षात ठेवायचा, राष्ट्रीय मतदान दिवस. त्यानंतर पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिवस, स्वातंत्र्य दिवस. आणि त्याचबरोबर चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती राहते, त्याच दिवशी विद्यार्थी दिवस म्हणून पण साजरा केला जातो. कोणता? विद्यार्थी दिवस, लक्षात ठेवायचं आहे, इम्पॉर्टंट आहे आपण प्रश्न. आणि सव्वीस जानेवारीला माहितीच असेल प्रजासत्ताक दिवस, रिपब्लिक डे, रिपब्लिक डे म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर प्रश्न क्रमांक शेवटचा आहे आपला आता. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे, बंगालच्या उपसागरात आलेल्या वादळास फेंगल चक्रीवादळ हे नाव कोणत्या देशाने आलं? बघा या ठिकाणी इम्पॉर्टंट प्रश्न आहे, फेंगल हे जे चक्रीवादळ आहे हे कुठे आलं? तर ते आलं बंगालच्या उपसागरामध्ये. कोणत्या? बंगालच्या उपसागरामध्ये. तर ते जे फेंगल हे नाव आहे हे कोणत्या देशाने दिले होतं? तर हे जे नाव आहे हे सौदी अरेबियाने दिलं होतं. फेंगल हे नाव कोणी दिलेलं होतं? सौदी अरेबिया या देशाने. सौदी अरेबियाने. फेंगल हे चक्रीवादळ एवढं लक्षात ठेवा. हे फेंगल हे काय जर विचारलं तर चक्रीवादळ सांगायचं आणि कोणत्या देशाने नाव दिलेलं होतं? सौदी अरेबियाने. आणि कोणत्या उपसागरात आलं होतं? तर बंगालच्या उपसागरामध्ये आलं होतं. परीक्षेच्या दृष्टीने इम्पॉर्टंट प्रश्न आहे. बघा या ठिकाणी आपण टोटल किती पंधरा प्रश्न बघितले विद्यार्थी मित्रांनो. या पंधराही प्रश्नांची पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल, तुम्ही परत एकदा रिवाईज करू शकता. प्रश्न जरी पंधरा असतील पण मी त्याचं एक्सप्लेनेशन देऊन जवळपास तुम्हाला पाच प्रश्न मी त्याच्यावर तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. जो बरेच जवळपास महिने मी तुम्हाला पंच्याहत्तर प्रश्नांची तयारी आजच्या व्हिडिओमधून करून घेतलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एकदा लाईक करा आणि खरंच तुम्ही एकदा शेअर पण करा, तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला याची लिंक लावू शकता.
तर मी तुमचा धन्यवाद तुम्हाला धन्यवाद देतो, कारण की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यामुळे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. याची पी डी एफ भेटणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे दिलेली आहे. तिथं जा तुम्ही, तिथं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. मराठी जी के बी के टेलिग्राम चॅनल आपलं, तिथं जॉईन केल्यानंतर तुम्हाला तिथं ही पी डी एफ पिन केलेली भेटेल आणि त्या ठिकाणाहून तुम्ही डाउनलोड करू शकता. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.